महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रद्रोही अमित शहाचा तीव्र निषेध करून जोडे मारो आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात करण्यात आले. संपूर्ण आंबेडकरी पक्ष संघटना आंबेडकरी चळवळीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत अमित शहाच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आले.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज.
आरएसएस के दलालों को, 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 अमित शहाचं करायचं काय?
विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी हिनवून सहा सहा सात सात वेळेस नाव घेऊन या देशातील तमाम आंबेडकरवाद्यांना जाणीवपूर्वक त्यांच्या भावना दुखवण्यासाठी अमित शहा नावाचा जो गृहमंत्री आहे, जो यापूर्वी हद्दपार राहिलेला आहे, गोध्रा हत्याकांडचा आरोपी राहिलेला आहे, त्याला संपूर्ण देशामध्ये नरभक्षी म्हणून ओळखतात, असा जो गृहमंत्री आहे त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. अमित शहा याला जाणीवपूर्वक RSS आणि BJPने गृह विभाग देऊन आणि त्याला 85% या देशातल्या बहुजनांची चळवळ दडपण्यासाठी, बहुजनांच्या भावना दुखावण्यासाठी त्याला RSS आणि BJPने पुढे केलेलं आहे. आम्ही अमित शहाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि आंबेडकर चळवळीच्या वतीने या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की यापुढे अमित शहाच्या विरुद्ध आमचं आंदोलन सातत्याने चालू राहणार आहे.
माणसाला मानवतेचा संदेश देणारे, माणसाला जे रंजले गांजले आहेत त्या लोकांना जगण्याची आशा देणारे, स्वाभिमानानं जीवन जगून सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक नरभक्षक, एक गुंड प्रवृत्तीचा जो गुजरात सरकारने तडीपार केलेला आणि त्याच्यावर एक 302 सारख्या 301 सारखी कलम त्याच्यावर असणारा हा गुंड माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये बोलताना, कारण संसदेमध्ये जेव्हा भाषण सुरू झालं होतं, लोकांचं चर्चासत्र सुरू झालं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकर आंबेडकर हे नाव बऱ्याचदा कानावर पडल्यामुळं त्याचा इगो निर्माण झाला आणि त्याचं राष्ट्रीय संघाचं जे काही शिकवण आहे, जे काही रंजले गांजले त्यांना दाबण्याचं ते शिकवण त्याची जागू झाली आणि त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरून आम्हा सर्व भारतातील 85% लोकांना, ज्यामध्ये बहुसंख्याक, बहुजन, मागासवर्गीय, मुस्लिम, ज्या तक्त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेद्वारे न्याय मिळवून दिलेला आहे, अशा सर्व घटकांचा त्यांनी आज अपमान केलेला आहे. म्हणून हा समाज आम्ही त्याच्या तोंडावर मुतणार होतो, परंतु या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या साक्षीने आम्ही आंदोलन चालू केलं आणि त्याचं पावित्र्य आम्ही भंग करू इच्छित नाही, म्हणून गुलमंडीवर अमित शहाच्या तोंडावर
मूत्र
मूत्र विसर्जित करण्याचं आंदोलन आम्ही करणार आहोत.